आपल्या गडहिंग्लजच्या बसस्टँडच्या मागे इथे आपलं प्रदर्शन लागलेलं आहे, कृषी प्रदर्शनचं. ह्या वेळेस लागलेलं आहे, काय माहिती पुढच्या वेळेस कधी लागणार काय माहिती. खूप छान वाटलं, खूप काय काय वस्तू आहेत, साहित्य आहे, बघण्यासारख्या आहेत. तुम्ही वाटलंच तर घरच्यांना आणा, सासूबाईंना आणा. कॉस्मेटिकचं दुकान पण आहेत आणि लहान पोरांचीही दुकानं आहेत आणि भरपूर खूप साहित्य आहेत. तुम्ही येऊ शकता, बघू शकता, तुम्हालाही आवडेल किंवा तुमच्या कोणा मैत्रिणी असतील, बहिणी असतील त्यांनाही आणा. भरपूर सेल लागलेले आहेत, येऊ शकता आणि तुम्हीही लाभ घ्या आणि आम्हीही लाभ घेत आहोत.
आम्ही गेल्या वर्षी पण आलेलो, इथं खूप छान प्रदर्शन भरलेलं आहे, कृषी प्रदर्शन. आम्ही स्टार्टिंग एंट्री करताच खूप छान प्रकारची फुले बघितलं, तेथून वेगवेगळ्या प्रकारची झाडंसुद्धा, म्हणजे असं वेगवेगळं इथं उपलब्ध असे तुम्हाला सामानसुद्धा मिळेल. त्याचप्रमाणे इथं खूप डिस्काउंट पण आहे आणि खूप स्वस्त आणि मस्त असे प्रोडक्टसुद्धा इथं मिळत आहे. तर मी आणि आमच्या मैत्रिणी तर इथं आलोच आहोत, तुम्ही पण या आणि लवकर खरेदी करा. उद्याचा एकच दिवस उरलेला आहे.
आम्ही आत्ताच एक अर्धा तासापूर्वी इथं भेट द्यायला आलो आणि त्यानंतर आम्ही बघितले, आताच एक ज्येष्ठ बघितले, एक फेरी आमची एक राऊंड झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही बुट्ट्या बघितले, स्वयंपाकघरात आम्हाला लागलेल्या वस्तू आम्ही घेतल्या, आम्हाला खूप आवडलं आणि पसंत करत करत आता थोडंफार घेत आलेलो आहोत. आमचं गाव आत्यामध्ये 5 किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही मैत्रिणीसोबत आम्ही आलो. संध्याकाळी आम्ही फॅमिलीसुद्धा येणार आहे, कारण मला आता खूप आवडले आहे वस्तू या, त्याच्यामुळे आम्ही सगळी फॅमिली संध्याकाळी येणार आहोत. तुम्ही पण या.
मी दरवर्षी या कृषी प्रदर्शनाची वाट बघत असते. इथे फार वस्तू अतिशय सुंदर अशा वस्तू आहेत आणि त्या महिलांना परवडणाऱ्या दरामध्ये भेटतात. त्यामुळे आम्ही वर्षभर या वस्तूंची वाट पाहत असतो. अगदी वर्षभराच्या वस्तू आम्ही खरेदी करून येतो. कृषी साहित्याबरोबर खाऊगल्ली आहे, त्याच्यानंतर मसाल्याचे पदार्थ आहेत, त्याच्यानंतर आपलं इलेक्ट्रिकल वस्तू आहेत, महिलांसाठी कॉस्मेटिक आहेत, त्याच्यानंतर घरगुती मसाले, लोणचे व घरगुती वापराच्या वस्तू, इतर वस्तू अगदी स्वस्त दरात भेटतील. त्यामुळे सर्वांनी यावे इथे आणि त्या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. फक्त एक उद्याचा दिवस आहे, सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
3 दिवस झाले तुम्ही पाहत असाल गडहिंग्लजमध्ये कृषी प्रदर्शन सुरू आहे. आम्ही इथे येण्याची खूप दिवसापासून उत्सुकता होती माझ्या मैत्रिणीमध्ये. ते इथे खूप छान छान सारे असे कपडे, मटेरियल्स तुम्हाला बघायला भेटतील. खूप स्वस्तात मस्त आहेत. महिलांसाठी तर खूप छान छान असे प्रोडक्ट्स इथे अवेलेबल आहेत. तुम्ही घेऊ शकता, छान खरेदी करू शकता.
कृषी प्रदर्शन खूपच छान आहे. इथे उद्याचा एकच लास्ट दिवस आहे. आम्ही कॉलेजचे स्टुडंट आहोत आणि आज इथे कृषी प्रदर्शनमध्ये आपण इथे सर्वजण मैत्रिणीसह बघण्यासाठी आलेलो आहोत. इथे खूप खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स आणि खूप चांगले असे स्वस्त दरामध्ये कपडे तेन असे सर्व प्रकारचे प्रोडक्ट्स इथे ठेवलेले आहेत. तुम्ही सर्वजण येऊन इथे भेट द्यावे. उद्याचा एक लास्ट दिवस आहे.
krushi pradarshan मी पाहण्यासाठी आले. इथं खूप सुंदर आहे. महिलांसाठी पण घरगुती गरजेचे वस्तू मिळतात. छान शेतीविषयक माहिती छान सांगितलेली आहे तिथं सगळ्यांनी आणि आपण घेण्यासारखं आहे याच्यामध्ये लाभ आणि सगळ्यांनी येऊन इथं बघून घ्या जावं असं विनंती. विशेष म्हणजे इथं राजस्थानी लोणच्याचं ह्यानी दाखवलेलं आहे. टेस्ट करून त्यांनी खरेदी करावी अवश्य. करत रजई, चटई किंवा नर्सरी झाडांचे वगैरे आहे, छान आहे. तसं बघून घ्यावे सगळ्यांनी. कॉस्मॅटिक वस्तू आहे तशा तसे घ्यावेत, बघून यावे, प्रत्येकाने यावे आणि याचा लाभ घ्यावा.
मी krushi pradarshan पाहण्यासाठी आले होते. इथल्या वस्तू अगदी म्हणजे रोजच्या वापरातल्या घेण्यासारख्या, गृहिणींना वापरात येण्यासारख्या सगळ्या वस्तू आहेत इथं आणि सगळ्या महिलांनी इथं येऊन त्याचा लाभ घ्यावा. उद्याचा शेवटचा दिवस आहे.
सगळ्या नागरिकांना मी आवाहन करते की या प्रदर्शनाला नक्की तुम्ही अवश्य भेट द्यावे. कृषी प्रदर्शनमध्ये कृषीच्याच वस्तू न ठेवता, शेतकऱ्यांच्या वस्तू न ठेवता, लहान मुलापासून सर्वात मोठ्या म्हणजे वयस्कर माणसापर्यंत जे जे लागेल ते वेगवेगळ्या पद्धतीने इथं आलेलं आहे. जसं की बॉडी मसाज असेल, म्हणजे बाहेरच्या वस्तू krushi pradarshan जे तर आहेतच, कृषीला लागणारे तर आहेतच, पण ह्यामध्ये खूप छान जर का बघितलं तर नक्कीच इथं खरेदी करावं असं नक्कीच वाटतं. त्याच पद्धतीनं डॉक्टरांना पैसे जे आपण डॉक्टरांना पैसे घालतो ते इथं जर का आला तर तुम्हाला ती एक वस्तू खरेदी केल्यानंतर ना तुम्हाला त्याचा इतका छान आनंद मिळेल की मी देखील ती वस्तू खरेदी केलेली आहे. अशी खरेदी करण्याची संधी वर्षातून एकदाच भेटते. त्याच पद्धतीनं लहान मुलांच्यासाठी मनोरंजनासाठी म्हणून खूप छान मोठमोठे पाळणे वगैरे आलेले आहेत. एकाच छताखाली सर्व काही भेटून जातं आणि सगळ्या नागरिकांना आम्ही एक आवाहन करतो गडहिंग्लजकर म्हणून, इथं येऊन याचा आनंद तुम्ही लुटून घ्यावा. एकदा तुम्ही आला की तुम्हाला इथं वस्तू सकट खाण्याचे देखील वेगवेगळ्या पद्धतीचं खाऊ गल्लीसारखं खूप छान खायला पदार्थ मिळतात, त्याचा देखील तुम्ही आस्वाद घ्यावा.
आज आम्ही krushi pradarshan बघायला आलो. त्याच्या हाताखाली बऱ्याच गोष्टी अशा उपलब्ध आहेत, गृहोपयोगी, त्याचप्रमाणे शेती अवजारे, TV, चटई, खाऊ गल्लीमध्ये बऱ्याच गोष्टी खाण्यासाठी आहेत. त्याचप्रमाणे कपडे, स्वेटर्स, ब्लँकेट्स अशा बऱ्याच गोष्टी उपलब्ध आहेत. TV वगैरे आहे. परत जनावरांच्यासाठी सुद्धा खास म्हणजे औषधोक्त वगैरे उपयोगी आहेत. त्याचप्रमाणे गायींच्यासाठी दूध काढायचं मशीन वगैरे म्हणजे आपल्या लोकांना माहीत नव्हतं, ते सुद्धा इथं आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच गोष्टी महिलांसाठी सुद्धा इथं गृहोपयोगी आहेत. त्यामुळे आम्ही आलो, खरेदी केलो. तसेच इथं सर्वजण येऊन खरेदी करावे.
आम्ही आज कृषी प्रदर्शन बघायला आलो आहे कुटुंबांसोबत. छान आहे, खूप छान आहे. म्हणजे सगळ्याच वस्तू म्हणजे घरउपयोगासाठी, महिलांसाठी किंवा पुरुषांच्या शेतीसाठी किंवा अगदी चांगल्या पैकी उपयोगी पडणार आहेत. वयस्कर लोकांच्यासाठी म्हणजे आयुर्वेदिक औषध म्हणा, सगळ्याच वस्तू आम्हाला म्हणजे छान वाटल्या, बघून चांगलं वाटलं. खूप छान आहे. उद्याचा एक दिवस आहे, सर्वांनी लाभ घ्यावा. खूपच छान वाटलं आम्हाला, म्हणजे कुठल्याच म्हणजे गोष्टीसाठी म्हणजे असं सगळ्या वस्तू म्हणजे बघण्यासाठी आम्हाला मिळाल्या. खूप छान आहे.
बाहेर जे लिहिलेलं आहे की कृषी प्रदर्शन, तर हे कृषी प्रदर्शनच फक्त एक लिमिट नसून इथं बऱ्याच अशा वस्तू आहेत ज्या घरोपयोगी आहेत, ज्या लेडीज बरोबर जेंट्सनासुद्धा आणि मुलांनासुद्धा उपयोगी आहेत. आणि असं प्रदर्शन गडहिंग्लजमध्ये दरवर्षी पाहायला मिळतं, पण ह्यावेळी थोडंसं वेगळं असं हटके असं आहे हे प्रदर्शन. आणि त्याच्यासोबत जे शेतकरी बांधवांना शेतामध्ये उपयोगी पडणारे अशी जी वस्तू आहेत त्या इथं खूप प्रमाणात आलेल्या आहेत. प्लस लोणचं, पापड, आपल्याला जी स्वयंपाकघरामध्ये खूप युजफुल अशा वस्तू आहेत. फॉर एक्झाम्पल कुकर आहे, ते इथं प्रेस्टीजच्या दुकानसमोरच आम्ही आता सध्या थांबलेलो आहे. खूप छान छान वस्तू आहेत आणि सर्वांनी नक्की एकदा या कृषी प्रदर्शनाला भेट द्या.
आम्ही गेल्याही वर्षी पूर्ण आमचा ग्रुप आलेलो आणि ह्याही वर्षी ग्रुप सोबत आलेलो आहोत. अतिशय चांगल्या प्रकारचे इथं उत्कृष्ट उत्पादनं भेटतात, शेती अवजारं भेटतात किंवा ब्लँकेट वगैरे, साड्या वगैरे किंवा कपड्यांचे भरपूर व्हरायटीज, तसेच शेती बद्दल अवजारे आहेत आणि मस्तच छान स्वस्तामध्ये गरजे व उपयोगी वस्तू भेटतात. आणि आपण पण आपल्या मैत्रिणींसोबत, घरच्यांसोबत उद्याचा एकच दिवस आहे, त्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा.